सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मोठा उत्साह पाहायला मिळाला. महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधत बदलापूर पश्चिम परिसरात गणराज ग्रुप व माजी नगरसेविका निशा घोरपडे व समाजसेवक सागर घोरपडे यांच्या पुढाकारानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पश्चिमेकडील चिंतामणी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नमन करण्यात आलं. त्यानंतर चिंतामणी चौकापासून ते समर्थ चौकापर्यंत भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये अनेक शिवभक्त उपस्थित होते. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास गार्गी अकॅडमीच्या माध्यमातून अतिशय सुंदर असे शिवकालीन प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. यावेळी गार्गी अकॅडमीमधील विद्यार्थ्यांना गुलाबाचं फूल देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी स्थानिक माजी नगरसेविका निशा घोरपडे यांनी एक विशेष मागणी नगर परिषदेकडे केली आहे. ही मागणी करताना समर्थ चौक परिसराचं आम्हाला स्वखर्चानं सुशोभीकरण करायचं आहे, त्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. काय म्हणाले आहेत माजी नगरसेविका निशा घोरपडे, पाहूयात.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जल्लोष आपण पाहिला, सर्वत्र साजरा केला गेला. याचंच औचित्य साधत अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम पार पडले. यातच आपण बघतोय बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा परिसरात गणराज ग्रुपच्या माध्यमातून, यासोबतच स्थानिक माजी नगरसेविका निशा घोरपडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून आपण बघतोय या ठिकाणी काही प्रात्यक्षिकं, शिवकालीन प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. यासोबतच सुरुवातीपासून सकाळपासूनच महाराजांना नमन करण्यात आलं, भव्य रॅली काढण्यात आली आणि आपण बघतोय शिवकालीन प्रात्यक्षिकं नुकतीच अतिशय सुंदर या विद्यार्थ्यांनी, गार्गी सोशल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी दाखवली. काय सांगाल, आजचा दिवस कशा पद्धतीनं साजरा करताय?
निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मानवंदना देते आणि मानाचा मुजरा करते. श्रद्धा, आज आम्ही सकाळपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने प्रतिमेचं पूजन केलं. तसेच आम्ही इथून गणपती मंदिर ते समर्थ चौकापर्यंत भव्य अशी रॅलीचं देखील आयोजन केलं होतं. त्याचसोबत आता आम्ही या 5 वाजता संध्याकाळी शिवकालीन लाठीकाठी आणि भाला आणि जे शिवकालीन म्हणजे ज्या खेळ होते ते कुठेतरी लोप पावत चाललेले आहेत, पण गार्गी सोशल अकॅडमीच्या माध्यमातून ते पुन्हा नव्याने मुलांना शिकवण्यात येतं आहे आणि छान पद्धतीने त्या मुलांनी ते प्रात्यक्षिकं इथे या ठिकाणी सादर केलं आणि इतर मुलांनासुद्धा त्यातून काहीतरी प्रेरणा मिळेल असं मला असं वाटतं.
प्रात्यक्षिक, हां बरोबर.
आणि आज आम्ही इथे भव्य असं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण गणराज ग्रुपची टीम संपूर्ण मेहनत घेत असते, त्यासोबत माझी महिलांची टीम ही सुद्धा मेहनत घेत असते, त्यामुळे त्यांचा देखील मी या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करते आणि सगळ्यांना पुन्हा एकदा मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
अर्थात आज एक रॅली काढण्यात आली होती समर्थ चौकापर्यंत आणि इतर परिसरामध्ये. समर्थ चौकासंदर्भात काही मागण्या आहेत तुमच्या नगर परिषदेकडे, काय मागण्या?
श्रद्धा, ते समर्थ चौकात आम्हाला सुशोभीकरण करायचं आहे. आम्ही पालिकेकडनं कोणतीही निधीचा मागणी न करता आम्ही गणराज ग्रुप आमचा आहे तो त्या ठिकाणी सर्व खर्च खर्चाने करणार आहे, परंतु पालिकेला आम्हाला एवढीच विनंती की त्यांनी आम्हाला ते करण्यासाठी त्या ठिकाणी परमिशन द्यावी. आम्ही त्या ठिकाणी जे वॉल आहेत आपले MGPचे, त्याचं कोणत्याही प्रकारचे ते नुकसान न होता आम्ही ते योग्य पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सुशोभीकरण करू. फक्त आम्हाला पालिकेची परमिशन हवी आहे.
अर्थात तर आपण बघतोय आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम जे आहेत ते या ठिकाणी पार पडले. शालेय विद्यार्थी असू द्यात, परिसरातील नागरिक असू द्यात, महिला वर्ग आणि गणराज ग्रुप यांच्या सहकार्यानं पुढाकारानं आजचा हा जो काही दिवस आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. यालाच धरून आपण बघतोय की जवळच समर्थ चौक आहे आणि या चौकाचं सुशोभीकरण व्हावं त्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.